एकोणीस फेब्रुवारीपर्यंत धनगर समाजाची मागणी पूर्ण न झाल्यास म्हसवड येथे आंदोलनस्थळी राज्यव्यापी धनगर आरक्षण परिषदेचे आयोजन करणार. नमस्कार, मी वृद्धी, वृत्तशाहीमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर पाहू आजच्या सविस्तर बातम्या. सातारा जिल्ह्यातील म्हसवड येथे धनगर समाजाच्या एस टी संवर्गात समावेश होण्याच्या मागणीच्या संदर्भात म्हसवड येथील धनगर बांधवांचे आमरण उपोषण गेल्या पंधरा दिवसांपासून चालू आहे. आतापर्यंत पन्नास हजार धनगर बांधवांनी उपोषणस्थळी भेट दिली आहे. आतापर्यंत धनगर बांधवांनी शांत, प्रेमळ आणि संयमी कुठेही उद्योगाची भूमिका न घेता उपोषण सुरू ठेवले आहे. धनगर बांधव आपल्या मागण्यांसाठी उपाशी राहिला तरी देखील राज्य सरकारचा कोणताही प्रतिनिधी धनगर समाजाला गांभीर्याने बघत नाही. एकोणीस फेब्रुवारी रोजी म्हसवड तालुका मान येथे छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त राज्य धनगर आरक्षण परिषदेचे आयोजन करण्यात येणार आहे. तरी राज्यातील सर्व धनगर समाज बांधवांनी एकोणीस फेब्रुवारी संयुक्त जयंतीसाठी उपस्थित राहावे असे आवाहन देखील म्हसवड येथील धनगर समाज आरक्षण आंदोलकांनी केले.
जर राजकारणाच्या गोष्टीसाठी जर तुम्ही समाजाचा मतांचा उपयोग करून घेत असाल तर त्या समाजाच्या भावी पिढीच्या शिक्षणाचा असेल, नोकरीचा असेल किंवा त्यांच्या प्रापंचिक घरगुती विषय असेल, या सर्व गोष्टीचा तुम्ही गांभीर्याने विचार करावा. आणि आम्ही सरकारला एकच विनंती करतोय की येणाऱ्या अधिवेशनासाठी तुम्ही अधिवेशन स्पेशल अधिवेशन बोलावं आणि त्याच्यामध्ये आपण तुम्ही धनगर समाजाचा आरक्षण चुकीची दुरुस्तीची शिफारस केंद्राला पाठवावी अशी मी तुम्हाला विनंती करतो.
सर्वांना जय मल्हार. मी उपोषण करता आर्किटेक्ट गणेश विमलदादा केसकर. लोणंद येथे एकोणीस दिवस उपोषण करून आम्ही म्हसवड या ठिकाणी पुन्हा एकदा उपोषण चालू केलं. आज त्या उपोषणाचा पंधरावा दिवस आहे आणि तिथं आमचे सहकारी उपोषणकर्ते जयप्रकाश उलवान आणि उत्तमजी गिरकर तिथं बसलेले आहेत. परंतु पंधरा दिवस झाले सरकार कोणतीही आमची दखलंदाजी घेत नाहीये. आणि त्या दिवशी बाराव्या दिवशी ज्यावेळेस मी ॲडमिट झालो त्यानंतरनं या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला कॉल केला, व्हिडिओ कॉल केला आणि त्या व्हिडिओ कॉलमध्ये असं सांगितलं की सरकार सकारात्मक आहे आणि तुम्ही आम्ही तुमची बैठक लावतो आणि त्या बैठकीला तुम्ही या. परंतु कुठलीही डेट, कुठलाही वार त्यांना त्याच्यामध्ये मेन्शन केला नसल्यामुळे पूर्णपणे कन्फ्युजन क्रिएट झालेलं आहे. रात्री अकरा वाजता इथले निवासी जिल्हा उपजिल्हा अधिकारी तिथं आले होते उपोषणस्थळी आणि हे असं एक लेटर दिलंय, तुम्ही पाहू शकता. मुख्यमंत्री कार्यालयातून हे असं लेटर येणं म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे. मी यांना सांगू इच्छितो, जर तुम्हाला आमची मीटिंग लावायची आहे तर पूर्णपणे वार, वेळ आणि कुठं असणार आहे, कशी असणार आहे, कोण कोण येणार आहे, हे सगळे त्याच्यामध्ये मेन्शन या दोन दिवस एका दिवसात तुम्ही केलं पाहिजे, कारण की आमच्याकडे आता वेळ नाहीये. आमची लोक पंधरा दिवस झालं उपोषणाला बसलेले आहेत. जर तुम्ही हे केलं नाही तर खूप मोठ्या प्रमाणावर धनगर समाजाच्या आक्रोशाला तुम्हाला सामोरं जावं लागेल, हा माझा इशारा आहे. त्याच्यातून मला दुसरी एक गोष्ट सांगायची आहे की धनगर समाजाची इतक्या दिवसापासूनची मागणी मी आज तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगतो की आम्ही उपोषणाला फक्त महाराष्ट्र शासनाकडून केंद्र शासनाला दुरुस्तीची शिफारस जावी यासाठी तिथं बसलोय. जर तुम्ही सहा तारखेला मराठा समाजाचं एक दिवसीय अधिवेशन बोलवलं आहे, त्या एक दिवसीय अधिवेशनामध्ये धनगर समाजाची दुरुस्तीची शिफारसही जायला पाहिजे. त्या दिवशी सुप्रियाताईंनी जो प्रश्न उपस्थित केला त्याच्यामध्ये केंद्रीय मिनिस्टर अर्जुन मुंडा साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्रातून आम्हाला कुठलाही प्रस्ताव आला नाही, मग तुम्ही आमचा पंचेचाळीस वर्ष झालं प्रस्ताव का पाठवत नाही? आणि जर तुम्ही एवढं करू शकत नसाल, आजपर्यंत किती थोतांड गोष्टी आम्हाला तुम्ही किती फसवणार, हे सगळं फसव हे जाळून टाकण्याजोगं केलंय तुम्ही आमचं. त्यानंतर मला तुम्हाला कशाच्या बरोबर बोलतोय, इथं महाराष्ट्र शासनाचं राजपत्र आहे. या राजपत्र हे राजपत्र सोमवार दिनांक एकोणीस पाच दोन हजार एकचा आहे. याच्यामध्ये तुम्ही छत्तीस नंबरला ओरॉन धनगर मराठीमध्ये लिहिले बहु पाहू शकता, बरोबर आहे. परंतु इंग्लिश मधलं ओरॉन धनगड जे लिहिलंय ना ते डीचा आर करण्याची गरज आहे. आणि ते डीचा आर कधी होऊ शकतो, ज्यावेळेस हे महाराष्ट्र शासन त्यांना दुरुस्तीची शिफारस पाठवेल. परंतु तुम्ही तेवढेही करू शकत नाही. किती दिवस या अहिंसावादी धनगर समाजानं तुमचं सहन करायचं, पण आता हा धनगर समाज तुमचं सहन करणार नाही, कारण की तुम्ही ती हद्द पार केली. प्रशासनाने आमची अहो पाणी सोडलं, सगळं सोडलं, तुम्ही आम्हाला सिरियसली घेत नाहीये. येणाऱ्या एकोणीस तारखेला महारा देशाचे पंतप्रधान या भूमीमध्ये येत आहेत, बरोबर आहे. जर तोपर्यंत आता ह्याचा निर्णय तुम्ही या एक दोन दिवसात लावाच, परंतु तोपर्यंत जर कुठला निर्णय धनगर समाजाचा घेतला नाही तर खूप मोठ्या प्रमाणावर आक्रोशाला तुम्हाला सामोरं जावं लागेल, बरोबर. तर या सगळ्या गोष्टी आहेत. प्रशासन आम्हाला प्रशासन आम्हाला साथ देत नाही, सरकार आम्हाला साथ देत नाही. अहो व्हिडिओ कॉल केला म्हणजे आम्ही काय दूध खोली पोरं वाटलो का तुम्हाला? धनगर समाजाची पोरं शिकलेली आहेत आता. तुम्ही एक असलं काहीतरी लेटर भोळ्या बाबड्या धनगर समाजाला देऊन आता फसवू शकत नाही. त्यामुळे तुम्ही या गोष्टीला सिरियस घ्या. आज पंधरावा दिवस आहे, जर त्यांच्या जीव जीवितास हानी काय झालं तर याला पूर्णपणे सरकार जबाबदार असेल. पुन्हा एकदा अंतरवाली सराटी व्हायला भाग पाडू नका. त्यामुळे हा माझा सरकारला इशारा आहे. काय बोलायचं?